मंडळी, आता माझा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. चाललो आता गावाला, विरारला आहे. विरारवरून वसई, वसईवरतून दिवा, सॉरी वसई दिवा मेमो पकडणार जाणार आहे. अक्षय सोडायला आलाय. हे अक्षय चल गावाला ये बबन, हे बबन गावाला चल. अक्षय सोडायला आलाय. मस्त घ्या, डॉक्टर घेतला, डॉक्टर सोडायला. काय बॉ समजतं काय? हो, जाकादेवी रत्नागिरी भेटेल का इथून? जाकादेवी रत्नागिरी आपल्याला जायचं आहे. इकडून जातात. अक्षयला माहिती आहे इकडून जाकादेवी रत्नागिरी जाते का, तो दाखवते. हे ही लोकल आहे का रत्नागिरी जाकादेवी? तर वसई दिवा मेमो पकडून आम्ही आता आलोय, दिव्याला आलोय आणि फायनली दिवाला गाडी पोचले. आणि प्रणव आणि आर्यन त्यांना म्हणजे आमच्याकडे टुर्नामेंट आहे 25-26ला, मंगलमूर्ती क्रिकेट क्लब कोंडी देवळाचवाडी. मी टेनिस क्रिकेटच्या ओव्हरऑलच्या स्पर्धा राबवल्या आणि त्यांना ट्रॉफी आणि सामान आहे ते जाताना गावाला घेऊन जायचं आहे. तर त्यांना बोलवलं तरी घेऊन आले, कारण मेमो पण उशीर आली, त्याच्यामुळे मला त्यांच्यासोबत मदतीला जाताना आलं. फायनली गाडी दिवा स्टेशनला आली आणि ते तिकडे पुढे आहेत. मला इथे इथून पुन्हा रिटर्न जायला लागणार आहे. मी बराच पुढे आलो आहे. ती गाडी आहे आपली कोकणात जाणारी दिवा रत्नागिरी. तर फायनली वाजलेत, 2 मिनटं बाकी आहेत आणि प्रणव आणि आर्यन आहे आमच्या ट्रॉफ्या घ्यायला धावपळ झाली, कारण मेमो ट्रेन उशीर आली त्याच्यामुळे धावपळ आहे. आणि ही आपली कोकणात जाणारी गाडी दिवा रत्नागिरी. सीट अडकवला नाही वाटतं भावानी, बघूया कुठली सीट अडकव. अरे वा वा वा, ही सीट अडकवली वा. अरे आता कसा ठेवायच्या ट्रॉफ्या? हे काम हे चल, ये सावकाश जाऊ, ये लवकर या, ये चल. Thank you thank you thank you thank you. Final गाडी सुटली. तर दिवा नगरीला बाय बाय करून आता आम्ही चाललो आमच्या कोकणात. सुंदरशा आपल्या कोकणात आता ही गाडी थेट निघाली दिवा नगरीतून. आणि इथं सगळे ट्रॉफी ठेवलं आणि त्याच्या व्यवस्थित लावायचे. वरती सीट भेटले, म्हणजे मीच वरती बसलोय, कारण कसं सामान वगैरे ठेवायला परत गाडी स्लीप असते तर मी वरतीच बसलो. हे बघा सगळं सामान ठेवलंय. इकडे ट्रॉफी आहे, एक ट्रॉफी ठेवली आहे तिकडे. तिथे सामान ठेवलंय. त्या गौरव जगाला बोलवतो माहिती नाही, भारी घेऊन पण बघूया आता गाडीचा टायमिंग आहे पोचायचा 12:30. बघूया आता किती वाजता गाडी पोचते. गाडीत गर्दी नाही एवढी, गाडीत काही एवढी गर्दी नाही. मी डाव्या डब्यात बसलो, त्या डब्यात तर काय गर्दी नाही. पुढे आरामात बसलो वाजलेत 9:30 आणि माहीत नाही गाडी कुठे आली. तर पॉपकॉर्न घेतलाय खायला, या तुम्ही पण खायला या पॉपकॉर्न. अजून पोचायला मला वाटतं 12:30चा टायमिंग, बघूया आता किती वाजता पोचायला ते. आणि गाडीत गर्दी पण खूप कमी आहे, मस्त वरती बसलो आहे इकडे. या पॉपकॉर्न खायला या. तर वाजलेत 11:45 आणि आत्ता आलो आहे मी आरवली. तर आता मी आलो आहे आरवली रोडच्या इथे आलो आहे आणि मागे स्टेशन आलं आहे. हे काय बघू शकता, स्टेशन आहे मागे. आणि मी आता इथे आरवली रोडच्या इथे म्हणजे गाडी इथे थांबली. तर आहेत गौरवदादा आणि शुभम मला न्यायला. दाखवतो तुम्हाला, हे आहे आरवली स्टेशन. अजून आपल्याला कडवई, कडवईनंतर संगमेश्वर, अजून 2 स्टेशन बाकी आहेत. आता जस्ट थांबले गाडी. आपलं सगळं सामान आहे. तर आता कडवई क्रॉस केले आणि चाललो आहे आता आमच्या स्टेशनला, संगमेश्वरला. संगमेश्वर आहे. आता मी मला वाटतं बहुतेक कोकण कन्या गाडीला क्रॉसिंग आहे वाटतं. आणि हे आमचं स्टेशन संगमेश्वर स्टेशन. फायनल मी आता पोचलो स्टेशनच्या इथे. गौरवदादा आता कुठे आहेत काय माहीत नाही. लोक चाललेत मुंबईला, बघूया आता. थंडी पण भरपूर लागते. हे आमचं संगमेश्वर स्टेशन. काय माहीत कुठे थांबलेत ते. ए तुम्हाला इकडे येता नाहीत काय? मी येलो. अरे तिकडे ये, हा मग इकडे ये, चल. गाडी येत नाही काय बघ आधी ये. फायनली उतरलो आता मी आपल्या संगमेश्वर स्टेशनला आणि लागली दिवा गाडीला. बघूया आपली ही कोकण कन्या गाडी आली ना, कोकण कन्या गाडी. आणि आपले दोघे जण आलेत, रती महारथी रिक्षा घेऊन आले रेडी. गौरव आलाय, अरे शुभम आलाय. आणि आता आम्ही चाललो घरी चाललो. कोणती गाडी आहे री? कोकण कन्यात ना? मग तुतारी गेली, काय माहित कोणती आहे ती. तुतारी आहे, तुतारी. हो, दादर सावंतवाडी तुतारी. तरी तुतारी गाडीची क्रॉसिंग लागली होती, नशीब बरं झालं, नाही तर तेवढा टाईम नसता भेटला सामान उतरायला. सामान पण भरपूर होतं. चला तर आता निघालो आमच्या घरी. असा आपला स्वर्ग नगरी कोकणाचा प्रवास होता. हां हां, शनिवार रविवारी आपण खेळणार. आता चाललोय. चला चला, आम्ही आलो गावाला आणि लोकं चालली मुंबईला. हो कोण कान्यावर घेऊन कोण?
थंडी आहे रे. त्यांनी त्याच्या ट्रॉफी आहेत. सावकाश घे. हा, सगळं त्यांनीच केलं नाही तरी ह्यांनी जामीन काय सांगितलं होते काय? अरे बंधू, आता एक मिस्टेक झाली रे. काय? अरे मेडल राहिली माझ्या दप्तरात, मेडल दप्तरात राहिली त्याच्या.
कृपया लक्ष द्या, सावंतवाडी वरून येणारी दादर ला जाणारी गाडी नंबर 11004 सावंतवाडी दादर एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल.
संगमेश्वर रोड.
55002 Sawantwadi Dadar.
तर पोचलो आता आपल्या स्वर्गात पोचलेलो आहे.
Is now ready for departure from platform number 5.
25-26ची आमची जोरदार तयारी आहे.
Wish you all a very happy and profitable journey.
दोस हा 25-26 ओरम. चला, हा 4-5 दिवसानंतर आगमन होतंय. ए गौरदा, इथे इथे जरा ठेव ना, जरा एक फोटो काढायचा माझा. इथे इथे ठेव. हे बघ, इकडच्या साईडला ठेव, इकडच्या साईडला ठेव, इथे ठेव. तर फायनली आपल्या रेल्वे स्टेशनच्या इथं पोहोचलोय. Welcome to Sangameshwar. आणि दोघे जण आले आपल्याला न्यायला. ही आमची 25-26ची तयारी आहे. हां शिवम बाय, मला वाटतं पहिली ट्रॉफी ठेवायचा आमचा ह्या दोघांचा विचार आहे. एवढं सामान घेऊन आलो तो मुंबईसून. काय म्हणतोय? हां, मुंबईसून आलो मी, येलो एवढं सामान घेऊन, तुम्हाला काय माहीत मी येलो. अरे तुला काय सांगू, किती मेला लोका होती माहिती आहे तुला? नुसती लोका यायची जायची. मी विचार करत राहायचो ती लोका येतात कुठून, बेकार लोका रे.
काय दिसतंय त्याच्यामध्ये? वाटतं काहीतरी मुंबईत नाही काहीतरी पेटावर बघून आणला दिसतोय.
अरे ती गाडी धुवायची मशीन आहे,
गाडी तरी होती ना.
गाडी धुवायची मशीन आहे. हां, हे आपले रिक्षावाले मित्र दादा आहेत, तर यांना भेटा.
सांगेन ना मी
हां,
हे उंदीर नाचवतो ना,
ते आपले दादा आहेत, आपले जवळच्याच गावाले आहेत. काय बाकी म्हणजे चला येऊ.
माहिती आहे ना शेण.
हो सीएनजी. चला तर आता निघालो, वाजलीत पण घरी पण जाऊन झोपायचं, कारण उद्या सकाळी ताईच्या लग्नाची स्वप्न पडायची आहेत. चला हे बघा, हे बघा <laughs> बेकार. चला, ही आपली लाडकी परीला घेऊन आलता गौरव आला होता आणि आता आम्ही निघालो. हे बघा, सगळं सामान भरलंय, गौरवदान भरला आतमध्ये सगळं.
हा, पॅक झाले सर्व.
हा, सगळं पॅक झालं, आतमध्ये सामान भरला नाही. आणि आता मी निघालेलो, घरी जायला निघालेलो.
गिफ्ट म्हणजे समालोचक चिन्ह आहे, जे कॉमेंटेटर आहेत ते ह्या माईकवरून कॉमेंट करणार आहेत.
समालोचक आहे ते, समालोचक. हा
Hello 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 hello.
तर मी आता गाडी चालवतोय, गौरवदाने मागे बसलाय, शुभम इकडे आहे, दिसत नाही गौरवदा मागे इकडे बसला. आता आम्ही बरोबर जांभूळवाडी क्रॉस केलेलं आहे, चाललोय बघा. मस्त असा घनदाट जंगलातून आमच्याकडे जायला रस्ता आहे हा. एक नंबर रस्ता आहे.
गणपतीपुळे रोड जातो वरती आणि ही आहे आमच्या गावची कमान. इकडून आतमध्ये जायचं, तुझ्या साईडला राईट राईट मारायचा आणि जायचं. हा रोड आहे आमच्या गावाकडे जातो, म्हणजे आमच्या गावाची हद्दा सीमा चालू झाली त्या कमानीपासून. मंडळी, आमची जी पालखी असते तिच्या सगळ्या भोवण्या पूर्ण झाल्या की सुरडीतून जेव्हा पालखी वरती येते ते तेव्हा ही सान आहे, इथे बसली जाते पालखी. इथे प्रसादी वगैरे होते. मग वाजत गाजत आम्ही घेऊन जातो वरती आमच्या सानेवर. आणि ह्याला बनात म्हणतात, बनात, बनाचं ठिकाण असं म्हणतात त्याला, बन. हा बघा चढ आहे. या बनाच्या इथून आल्याच्या नंतर लेफ्ट साईड, लेफ्टला वरती यायचं, म्हणजे डाव्या साईडला वरती यायचं आणि हा चढ लागतो. ही मधली वडी बघा, आपली घरा बघा, कोकणातली घरा बघा, मस्त ना. मांडव बघा कसा घातलेला आहे. मजाच वेगळी असते हो कोकणात. फक्त घर भरलेलं पाहिजे माणसानी, नातवंडानी. त्या बंटीचं घर आहे, टेम्पो रिक्षा बंटीच्या आहेत. आणि ही रिक्षा तिथे आपल्या पंकोदाची रिक्षा आहे. आणि त्यांनी घर पण नवीन बांधलं नाही. आता आम्ही इकडे सरळ वरती जाणार, आमच्या इकडे जायला. 1 वाजला आहे आणि आता गौरवदाच्या घरी पोचलो आहे. सर्व ट्रॉफ्या गौरवदाच्या घरी ठेवायच्या आहेत, कारण आता आमच्याकडे लग्नाची सगळी गडबड आहे, सगळी तयारी असणार आहे, आपलं सगळं सामान वगैरे. त्याच्यामुळे ट्रॉफ्या गौरवदाच्या घरी ठेवतो आहे. त्याच्या घरी आता पोचलो आहे. बघा हे घर आहे त्याचं, ट्रॉफ्या ते इथे सगळ्या उतरवल्या आहेत गौरवदाच्या घरी. हा एवढंच एवढंच. तर मंडळी, हा माझा कोकणचा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर tata, bye bye, good night.